नमस्कार. मजबूर मुलगी ही कथा आहे एका मुलीची. या कथेतील मुलीचं नाव शीतल आहे. शीतलला अत्यंतिक भयानक परिस्थितीला सामोरं जावं लागतं. तिची मजबुरी तिला कोण्या टोकावर नेऊन पोहोचवते, किती तिचं जीवन किती भयानक आणि विचित्र होऊन जाते. अत्यंतिक दुःख ती सहन करते. अशा अनेक संकटाचा सामना तिला करावा लागतो, अडचणीचा सामना करावा लागतो, समस्याचा सामना करावा लागतो, तरीही तिला सुखाचा घास मिळत नाही आणि तिला जे पाहिजे ते मिळत नाही. अशी विचित्र परिस्थिती या कथेतून तुम्हाला दिसून येईल. शीतलची मजबुरी किती भयानक आहे ते तुम्हाला या कथेतून दिसून येईल. शीतल ही आपल्या आजीसोबत राहत होती. तिचे आईवडील तिच्या लहानपणीच वारले होते आणि शीतलला शिकण्याची फार आवड होती, हौस होती. तिलाही वाटत होतं की आपणही इतर मुलाप्रमाणे शाळेत जावे, चांगलं शिकावे, चांगलं मोठं व्हावे, काहीतरी बनून दाखवावे, नवीन नवीन कपडे घालावेत, आपल्यालाही पुस्तकं मिळावेत, वह्या मिळावीत, चांगल्या पेनी मिळाव्यात आणि आपणही थाटामाटात शाळेत जावं आणि आपल्यालाही सरांनी शाबासकी द्यावी, आपल्यालाही शिकवावं, आपलं कौतुक करावं, असं तिला वाटत होतं. परंतु तिची मजबुरी होती. शीतल ही मजबूर होती, तू शिकू शकत नव्हती, कारण शिकण्यासाठी लागणारा पैसा तिच्याकडे नव्हता आणि तिला कोणीही मदत करायला तयार नव्हता. नातलगा असूनसुद्धा तिची कोणी मदत करायला तयार नव्हता, कारण तिचे आईवडील लहानपणीच वारले होते. मग आईवडिलाशिवाय तिला कोणीच नव्हतं आणि ती आपल्या आजीसोबत राहत होती. 12 वर्षाची ही शीतल लोकांच्या घरोघरी जाऊन भांडे वगैरे धुणे, कपडे काम करत करत होती आणि आपल्या आजीला पोसत होती. आजीही सुद्धा आजारी होती, म्हणून आजीसाठी औषध गोळ्या अन्न चालू होतं. औषध गोळ्या, खाणं पिणं या सर्वांचा खर्च शीतललाच करावा लागत होता. तिला कोणीही मदत करण्यास तयार नव्हता. अशा प्रकारे 12 वर्षात तिनं खूप काही पाहावं लागत होतं आणि खूप काही अडचणी, संकट, दुःख तिला झेलावं लागत होती.
अशा प्रकारे शीतलची ही भयानक परिस्थिती खूप उग्र रूप घेत होती. दिवसेंदिवस आजीची तब्येत बिघडत चाललेली होती. शीतलने आणखी जास्तच घरं धरली होती, कारण येणारा लागणारा खर्च, तिला लागणारा खर्च, आजीच्या औषधाचा खर्च तिला पुरवायचा होता, म्हणून ती काम कष्ट करत होती. परंतु तिची इच्छा प्रगल्भ होती की तिला शिकायचं होतं. ती जिद्दी होती, चिकाटी होती, तिच्याकडे आवड होती, तिला शिकण्याची आवड गोडी होती, इच्छा व तयारीसुद्धा होती, संयम सहनशीलतासुद्धा तिच्यात होती, प्रामाणिक होती, इमानदार होती आणि प्रगल्भ आत्मविश्वास स्वतःवर होता. इमानदार होती, अपार प्रेमळ होती, धाडसी होती, चतुर होती, चाणाक्ष होती. परंतु एवढे सर्व गुण असूनही ती शिक्षण घेऊ शकत नव्हती. ती अपार मेहनती होती, कष्टाळू होती, परंतु एवढं असूनही ती शिक्षण घेऊ शकत नव्हती. याचं एकच कारण म्हणजे तिच्याकडे नव्हता पैसा. त्या एकटीच्या जोरावर आजीच्या औषधांचा खर्च, खाण्यापिण्याचा खर्च, तिच्या खाण्यापिण्याचा खर्च, सर्व खर्च तिला भागावा लागत होता. आणि ती अनेक ठिकाणी काम करत असली तरीही तिला मोबदला फार कमी मिळायचा, त्यामुळे त्यात तेवढं भागत नव्हतं आणि तिच्याकडे पैसा नसल्यामुळे ती शिक्षण घेऊ शकत नव्हती. परंतु तिची तळमळ अपार होती, धडपड अपार होती, तिला शिकू वाटत होतं. ती येणाऱ्या जाणाऱ्याला प्रत्येकाला म्हणायची, मला मदत करता का, मला शिकायचं आहे. परंतु तिला कोणीही मदत करण्यास तयार नव्हता, कोणी मदत करण्यास तयार नव्हता. तिने आपली इच्छा अनेक शिक्षकांजवळ, अनेकाजवळ व्यक्त केली, परंतु कोणी तिला शिकण्यास तयार नव्हता, शिकवण्यास तयार नव्हता. किती विचित्र परिस्थिती. ज्याला शिकायची आवड आहे, ज्या शिकायची जिद्द आहे, चिकाटी आहे, आत्मविश्वास आहे, तिला काहीतरी करायचं आहे, काहीतरी करून दाखवायचं आहे, मोठं व्हायचं आहे, अशा मुलीला शिकायला मिळत नाही, तिला कोणी शिकवत नाही. पण जो शिकायला तयार नसतो त्याला सर्वजण शिकवायला तयार असतात, परंतु ही शिकायला तयार आहे पण हिला शिकवायला कोणी तयार नाही.
कोणीही तिला मदत करत नाही. कितीतरी वेळा ती मंदिरात जाऊन आली, ईश्वराला प्रार्थना केली, परंतु तिला कोणीही शिकवण्यास तयार नव्हता. तिने कितीही प्रयत्न केले तरीही तिला कोणीही शिकवण्यास तयार नव्हता. म्हणून ती एका खोपट्यात राहत होती, शेतामधल्या एका खोपट्यामध्ये राहत होती छोट्याशा, आणि ते एका लाकडावर बसून रोज विचार करायची, बघायची, येणाऱ्या जाणाऱ्या मुलींकडे बघायची, येणाऱ्या जाणाऱ्या मुलांकडे बघायची आणि मनातल्या मनातच स्वप्न रंगवायची आणि स्वप्नातच ती सर्व शिक्षण घ्यायची. स्वप्नातच ती आपण शाळेत चाललो, सर आपल्याला शिकवत आहे, आपण चांगले कपडे घातलेले आहे, आपल्याजवळ पुस्तकं आहेत, पेन आहे, या सर्व गोष्टी ती स्वप्नात पाहत असे आणि या सर्व गोष्टी रोज ती स्वप्न रंगवत असे आणि येणाऱ्या जाणाऱ्या मुलांकडे बघून समाधानी होत असे. यातच ती आपलं समाधान म्हणत असे आणि रोज ती स्वप्न बघत असे. परंतु असा स्वप्न बघून उपयोग काय? तिला शिकायचं होतं, पण तिला शिकवण्यास कोणी तयार नव्हता. अशी ही विचित्र परिस्थिती शीतलची झालेली होती आणि तिची अपार मजबुरी होती, अपार मजबुरी होती. आजीची तब्येत दिवसेंदिवस बिघडत चाललेली होती. आजीचा लागणारा खर्च, सर्व खर्च या औषध गोळ्यामध्येच, आजीच्या औषध गोळ्यामध्ये सर्व खर्च जात होता. आणि कधी कधी घरी खायला काही मिळत नसे, शीतलला कपडे ते मिळतच नसे, फाटके तुटके कपडे ती घालत होती आणि घरी कधी कधी ती उपाशीसुद्धा राहत होती, उपाशीसुद्धा झोपत होती. अशा प्रकारे मजबुरी किती टोकाला नेऊन पोहोचवते ही तुम्हाला दिसते. आता परंतु शीतलची इच्छा प्रगल्भ होती, तिला शिकायचंच होतं, तिची आवड अफाट होती, अपार होती. म्हणून तिने जिद्द धरली की मी शिकणारच, काय केले तरी मी शिकणारच, कोणीतरी मला मदत करीलच आणि मी शिक्षण घेणारच. अशाच एके दिवशी एक शिक्षक मंडळी तिच्या खोपट्यासमोरून जात होती. ते एका त्यांच्या विद्यार्थ्याला भेटायला जात होती, शाळेतल्या एका विद्यार्थ्याला भेटायला जात होती आणि त्या शीतलच्या घरासमोरूनच ते जात होते. तेव्हा ते शीतलला दिसले आणि तेव्हा शीतल त्यांच्याजवळ गेली आणि म्हणाली, साहेब, साहेब थांबा ना, साहेब थांबा ना, मला काहीतरी विचारायचे.
तेव्हा ते शिक्षक मंडळी थांबली आणि एका शिक्षकाने तिला विचारलं, काय बेटा, तुला काय विचारायचे? विचार, पटकन विचार, आम्हाला जायला उशीर होते. म्हणून ती म्हणाली, साहेब, मला शिकायचं आहे, मला आईवडील नाही, मला कोणी मदत करण्यास तयार नाही, परंतु माझी शिकण्याची इच्छा फार आहे, माझ्याकडे पैसा नाही, मी गरीब आहे, फार गरीब आहे, मी दुसऱ्याच्या घरी काम करून जगते, माझी आजी बिमार आहे, आजारी आहे आणि मला फार शिकण्याची हौस आहे, आवड आहे. असं म्हटल्यावर ते शिक्षक थोडे काळजीत पडले, चिंतेत पडले आणि तिला म्हणाले, बाळा, आम्ही तुला शिकवण्यास तयार आहोत, परंतु तुला आईवडील नाही, तुला कोणीच नाही, तू एकटी आहेस, तू एकटी आहेस, तुझ्यासमोर तुझ्यासोबत कोण येईल आणि तू कोणाला घेऊन येशील? आणि आमच्या शाळेत ॲडमिशन घेण्यासाठी कोणाची तरी गरज असते, तुझ्यासोबत तर कोणीच नाही. तरीही मी तुला आश्वासन देतो की तुला मी शिकवणार, घडवणार आणि तुझ्याकडे मी उद्या येतो आणि तुला शाळेत आमच्या ॲडमिशन देतो आणि तुला शिकवण्याचा प्रयत्न करतो. आमच्याकडून जेवढा खर्च झाला तेवढा खर्च आम्ही लावू आणि तुला शिकवू आणि तुझी इच्छा पूर्ण करू. तुझ्या आजीची तब्येत चांगली राहील यासाठी सुद्धा प्रयत्न करू आणि तुझं जीवन चांगलं होईल, रम्य होईल यासाठी सुद्धा प्रयत्न आम्ही करू. असा दिलासा त्या शिक्षकांनी या मुलीला दिला, म्हणजे या शीतलला दिला. आणि असं म्हणून ते शिक्षक तिथून निघून गेले. आता शीतलला चांगलं वाटलं, समाधान झालं, तिची आशा अजून जास्तच वाढली, ती खुश झाली, आनंदी झाली. तिला वाटलं आता मला शिकायला मिळणार आहे, मी शिकणार आहे, मी मोठी होईल, मी चांगली खूप अभ्यास करीन, मी खूप मेहनत करीन, मी कष्ट करीन. अशा जोमाने ती आणखीनच तिने जास्त घर धरली आणि ती काम करू लागली आणि शिक्षणासाठी आपल्यालाही काहीतरी पैसा लावावा लागेल म्हणून ती मेहनत जास्त करू लागली आणि या उत्साहाने, या प्रचंड जोमाने ती काम करू लागली. परंतु त्या शिक्षकाने दिलेलं वचन, त्या शिक्षकाने दिलेलं आश्वासन पूर्ण होईल का यावर आशंका होती.
तिने उद्याचा दिवस येईपर्यंत भरपूर वाट पाहिली. ती रात्रभर जागीच होती, झोपली नाही. तिला वाटलं की उद्या दिवस कधी येतो आणि मला शाळेत जायला कधी मिळते, मला शिकायला कधी मिळणार, शिक्षक कधी येतील आणि मला घेऊन जातील, मला ॲडमिशन देतील आणि मला शिकण्यासाठी मदत करतील, अशी आशा बळावली. परंतु तिची आशाची निराशा व्हायला वेळ लागला नाही, कारण दुसरा दिवस उगवला, 10-11 वाजली तरी शिक्षक आले नाही, कोणीही आलं नाही. तिनं वाट पाहत राहिली, परंतु कोणीही तिच्या खोपट्याकडे आलं नाही, परतलं नाही. शेवटी संध्याकाळचे 6 वाजले तरी ती वाट पाहतच होती, परंतु कोणीही आलं नाही. शीतलची सर्व मेहनत, शीतलचं सर्व स्वप्न भंग झालं. तिची आशा निराशा झाली. परत ती पूर्ववत जशी होती तशी झाली. परंतु तिने हिंमत खचली नाही, धैर्य खचलं नाही, कारण तिला शिकायचं होतं, तिला काहीतरी बनायचं होतं. म्हणून तिने इच्छा, आपली जिद्द सोडली नाही. तिला वाटलं जाऊ द्या, दुसरं कोणीतरी आपल्याला मदत करील, या आशेने ती जिद्दी ती म्हणजे तिनं जिद्द सोडली नाही. अशा प्रकारे काही दिवस गेले, पण तरी शीतलला कोणी मदत करण्यास तयार नव्हता. शेवटी तिने आपला प्रयत्न सोडला नाही, आपली जिद्द सोडली नाही आणि ती आशा बाळगून होती की कोणीतरी मला शिकवल आणि माझं जीवन सुंदर करेल. परंतु एके दिवशी तिला दुःखाची बातमी कळाली. तिची आजी तिला सोडून गेली. तिची आजी तिला सोडून गेली आणि तिच्यावर अत्यंतिक दुःखाची कळा कोसळली, कारण तिला आता कोणीच नव्हतं, ती एकटी होती. ती एकटी होती. अशा प्रकारे तिच्यावर एक संकटाचा डोंगर कोसळला, कारण आता तिला दुसरं कोणीही नव्हतं, ती एकटीच होती. तिने धारधार रडून काढलं, रडली खूप, कारण आजी गेल्यामुळं तिचं मन खूप नाराज झालं होतं आणि अस्वस्थ झाली होती. रडून रडून तिचे डोळे सुजले होते, परंतु रडून रडून किती रडणार, कारण तिला दुसरं सांत्वन करायला कोणीही नव्हतं.
तिचं समाधान करायला कोणीही नव्हतं, तिला दिलासा देणारा कोणीही नव्हतं, तिला समजून सांगायला कोणीही नव्हतं, ती एकटीच होती. म्हणून ती तशाच अवस्थेत उठली. तिनं 2-3 दिवस जेवणही केलं नाही, तशाच पोटात एक अन्नाचा कणही नव्हता आणि त्याच्यात निराशाने ती उठली आणि म्हणाली, आता मला शिकल्याशिवाय पर्याय नाही, मी शिकून दाखवणारच आणि मी शिकणारच, माझी मी इच्छा सोडणार नाही, काही झालं तरीही मी शिकणारच, असं म्हणून ती ते खोपटं सोडून गेली आणि रस्त्याने चालू लागली. रस्त्याने चालता चालता तिच्या पोटामध्ये अन्नाचा एकही कण नव्हता, म्हणून ती रस्त्याला जाता जाता बेशुद्ध पडली. आणि बेशुद्ध पडल्यावर एका माणसाने तिला पाहिले आणि तिला लगेच उचलले आणि आपल्या घरी नेले. घरी नेल्यावर थोड्या वेळाने शीतलला जाग आली आणि मग त्या माणसाने तिला खायला प्यायला दिले. शीतलनं जेवण केले आणि शीतलला थोडं आता बरं वाटू लागलं आणि ती म्हणाली की मी इथं कसे काय आले? तेव्हा तो माणूस म्हणाला, बाई तू बेशुद्ध होऊन रस्त्यावर पडली होतीस, तुला मी इथं आणलेलं आहे आणि तू अशी बेशुद्ध होऊन कुठं कसं काय पडलीस, तुझे आईवडील कुठं आहेत, तुला कोणी नाही का? असं विचारल्यावर त्या शीतलने आपली परिस्थिती सर्व सांगितली आणि आपल्या शिकण्याची इच्छाही त्याच्याकडे व्यक्त केली. परंतु माणूस म्हणाला, बाई मी खूप गरीब आहे, मीही तुझ्यासारखाच आहे, मलाही कोणी नाही आणि मीही अत्यंत गरीब आहे. आपल्या गरिबाला शिक्षण नाही, आपल्यासारख्या गरीब माणसाला शिक्षण मिळत नाही, आपल्याला कोणी शिकवत नाही. परंतु शीतल म्हणाली, नाही, मी शिकल्याशिवाय राहणार नाही, मला शिकायचे, मला काहीतरी म्हणून दाखवायचे. असं म्हणून ती शीतल तिथून उठली आणि अजून रस्त्याला चालू लागली. ती आपल्याच ध्यानात होती, आपल्याच धुंदीत होती, तिला भान नव्हतं, रस्त्याने चालत होती. ती विचार करू लागली, विचार करू लागली, मला कोणी मदत करेल की नाही, मला ईश्वर मदत करेल की नाही. तिने ईश्वरालाही प्रार्थना केली होती. ईश्वराकडून तिनं म्हणजे ईश्वराच्या देवाच्या मंदिरामध्ये ती वारंवार जात होती आणि आता जाता जाताही ती मंदिरामध्ये जाऊन तिने देवाला प्रार्थना केली आणि ती देवाला म्हटली की मला हे ईश्वरा, मला मदत कर, मला थोडं शिकू दे.
मला मोठं व्हायचंय, मला काही घडायचंय, अशी तिने देवाला प्रार्थना केलेली होती. आणि अशा प्रकारे ती आपल्याच नादात होती, आपल्याच धुंदीत होती आणि ती रस्त्याने चालत होती. चालता चालता ती एका कारसमोर आली, कारण ती धुंदीत होती, आपल्याच भानात होती, आपल्याच ध्यानात होती. तिला दुसरं काही दिसत नव्हतं, फक्त तिला आपल्याला शिकायचे, आपल्याला शिकायचे हे तिच्या मनाने घेतलं होतं आणि ती आपल्या धुंदीत होती, म्हणून ती भानावर नव्हती. आणि ती चालता चालता एका कारच्या समोर आली. तेव्हा पटकन कार थांबली आणि कारीतले माणसं उतरले आणि तेव्हा तिला म्हणाले, बाई लागलं तर नाही, लागलं तर नाही? तेव्हा ती म्हणाली, मला काही लागलं नाही, मला काही झालं नाही, मला काही होणार बी नाही, मला देव काही करीत बी नाही. माझी मजबुरी किती टोकाला नेते, मला देव का ठेवतो, मला देव मरण का देत नाही? असं म्हटल्यावर ते गाडीतले माणसं, उतरलेले माणसं म्हणाले, बाई असं का बोलतीस तू? ती म्हणाली, मला शिकायचं आहे, मला मोठं व्हायचं आहे, मला कोणीही नाही, पण मला कोणीही मदत करीत नाही. का ज्याला शिकायचे त्याची इच्छा पूर्ण होत नाही का? दुसरी मुलं तर शाळेत जातात, चांगलं शिकतात, चांगलं घडतात, मोठे होतात, माझी इच्छा का पूर्ण होत नाही? मला शिकायचं आहे, मला भरपूर शिकायचं आहे, मला घडायचं आहे, मला काहीतरी बनवून दाखवायचं आहे. तेव्हा ते साहेब लोक म्हणाले, ते गाडीतून उतरलेली माणसं म्हणाले की बाळा, तुला आम्ही शिकवतो, तुला आम्ही शिकवण्यास तयार आहोत, तुला आम्ही आमच्या घरी नेऊ. म्हणून त्यांनी तिला आपल्या घरी नेलं, तिला खाऊ पिऊ घातलं, कपडे दिले आणि ते शाळेत ॲडमिशनही केलं आणि तिला काही पुस्तकं, वह्या, पेनी घेऊन दिल्या. आता शीतलला वाटलं की आता मी नक्की शिकणार आणि काहीतरी बनवून दाखवणार. पुढे काय घडेल काही सांगता येत नव्हतं, वेळ कशी येईल काही सांगता येत नव्हती, परिस्थिती कशी येईल काही सांगता येत नव्हती. शीतल शाळेत जाऊ लागली, चांगले शिकू लागली, हुशार झाली, तिला सगळं कळू लागलं आणि ती वर्गात हुशार होती. वर्गातून तिचा पहिला नंबर येऊ लागला. हुशार होती कारण ती जिद्दी होती, चाणाक्ष होती. सर्वजण तिचं कौतुक करू लागले. परंतु अचानक एके दिवशी अजून तिच्यावर भयानक संकट कोसळलं. ती शाळेतून घरी आली असताना तिला घरी कोणीही दिसत नव्हते.
घराला कुलूप होतं, घरी कोणीही नव्हतं. तिनं खूप शोधलं, परंतु तिला कोणीही तिथं दिसलं नाही. तेव्हा तिने इतर चौकशी केली, इतरांकडे चौकशी केली. तेव्हा तिला माहीत झालं की ते घर सोडून गेलेले आहे आणि इथं आता कोणीही राहत नाही. अशामुळे तिची अजून आशेची निराशा झाली. तिच्यावर अजून दुःखाचा डोंगर कोसळला. परंतु तरी ती धीट मनाने पुन्हा दुसऱ्या दिवशी शाळेत गेली. तेव्हा शाळेतले शिक्षक म्हणाले, तुझी मागील फीस बाकी आहे आणि अजून आता काही दिवसांनी परीक्षा आहे, त्या परीक्षेची फीस आणि मागची फीस ही सगळी मिळून मला फीस दे, तेव्हा तू वर्गात बसू शकते, नाही तर नाही. फीस भरल्याशिवाय तू वर्गात बसू शकत नाहीस. थोडी फीस आणून दे आणि मग वर्गात बसण्याची परवानगी आहे. अशा रीतीने तिच्याकडे पैसे नव्हते. ती निराश मनाने, नाराज मनाने घरी आली आणि ती परत आपल्या पोपट्याकडे गेली आणि तिथं जाऊन धाड धाड रडू लागली. आपल्या नशिबावर ओरडू लागली, खेकसू लागली, आपल्या मजबुरीवर ओरडू लागली. काय माझं जीवन, कसलं माझं जीवन, का मला ईश्वराने जन्म दिला, का माझा जन्म झाला, का मी या जगात आले, किती माझी दुर्दशा, किती माझं हे दुर्दैव, मी साधा शिकू सुद्धा शकत नाही. आता मी काय करू, मला तर शिक्षण घ्यायचंय, मी कसं घेऊ, असं ती स्वतःला कोसू लागली. परंतु थोडं शुद्धीवर आली आणि तिला वाटलं कोणीतरी भेटल आणि आपल्याला मदत करील, अशी आशा, थोडीशी आशा तिला होती. मग ती उठली आणि कामाला गेली, जिथं जात होती तिथं कामाला गेली. परंतु त्या सर्वांनी तिला कामाला घेतलं नाही. त्या सर्वांचं म्हणणं होतं की तू आतापर्यंत आलीच नाहीस, आतापर्यंत कुठं होतीस, इतके दिवस कुठं होतीस आणि आता कसं काय आली, आता इथं कामाला आम्ही दुसरी बाया लावलेल्या आहेत, तू आता इथं येऊ शकत नाही. अशा प्रकारे तिचं कामही गेलं, सर्वच गेलं. आणि म्हणून आता ती निराधार झाली, कारण तिला कामही कोणतं मिळत नव्हतं आणि तिला शिकायलाही मिळत नव्हतं, तिला तर दुसरं कोणीच नव्हतं. अशा प्रकारे ती खूप मजबूर झाली, अत्यंतिक मजबूर झाली. आता तिला खायला काही नव्हतं, त्या पोटातही अन्नाचा कण नव्हता. अशा प्रकारे ती आता अन्नाविना किती दिवस राहणार. तिची तब्येत खराब होऊ लागली, तिच्या चालण्यासुद्धा बळ नव्हतं.
कारण 5-6 दिवस झाले तरी तिला अन्नाचा एक कण मिळाला नाही आणि कोणी तिला मदत करण्यासाठी धावून सुद्धा आला नाही. किती विचित्र जीवन, किती विचित्र परिस्थिती. आणि अशाच अवस्थेमध्ये ती बेशुद्ध पडली, कारण अन्नाचा कण एकही नव्हता. अशा प्रकारे ती बेशुद्ध पडली आणि त्या बेशुद्धीमध्येच ती जग सोडून गेली. अशा प्रकारे एका या मजबूर मुलीची ही कथा आहे. जिवंत असताना तिला कोणी मदत केली नाही, तिला कोणी धावून आलं नाही आणि ती संकट झेलतच, अनेक संकट झेलत, अनेक दुःखाचा सामना करत, विचित्र भयानक परिस्थितीचा सामना करत जीवन जगत होती. तिला शिकायचं होतं, तिचे काय चूक होतं, तिला शिकायचं होतं, घडायचं होतं, परंतु तिला कोणी मदत केली नाही. शिकण्याचा दूरच, तिच्या पोटाची कोणी सोय केली नाही. ती कष्ट करून जगत होती, काम करत होती, परंतु तिला कामावरही कोणी घेतलं नाही. अशा प्रकारे ही प्रामाणिक, स्वाभिमानी, स्वावलंबी, मेहनती, कष्टाळू एक शीतल, तिचा अंत अशा भयानक स्थितीमध्ये झालेला होता. अशा प्रकारे या शीतलची ही भयानक स्थिती आहे, परिस्थिती आहे. आणि ही कथा तुम्हाला कशी वाटली ती कमेंट्सद्वारे कळवा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.